कसं झालं?
छान झालं, एकदम मस्त वाटपाची चव येते. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आजच्या ब्लॉगचा टायटल बघून तुम्ही पाहिलंच असेल, तर आज नेहा लग्नानंतर फर्स्ट टाइम चिकन घरी बनवते. तर मी बोललो एक मस्त ब्लॉग बनवूया. सो बेसिकली नेहा कोकणातली आहे. सो कोकणी स्टाईलचं चिकन आज ती घरी बनवणार आहे, कारण की नेहमी मी घरी चिकन बनवत असतो, नेहमी मी पण घरी चिकन बनवत असतो, पण आज नेहा एकदम ऑथेंटिक कोकणी पद्धतीने घरी चिकन बनवणार आहे. चला तुम्हाला दाखवतो. वाजले आहेत 12 वाजून 20 मिनिटं. नेहा चिकन बनवते. जसं तुम्हाला मी सांगितलं ती कोकणातली आहे, तो आज एकदम कोकणी पद्धतीने आपल्याकडे चिकन बनवणार जाणार आहे. तर हे मी इथे घेतलं आहे बोनलेस चिकन. ह्याला मस्त क्लीन करून स्वच्छ करून आलं वगैरे लावलंय. हे चिकनचे लॉलीपॉपचे पीस आहेत आणि कलेजी आहेत. आणि इथे मॅडम हे काय बनवतेस तू आता?
हे ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे.
हा,
त्यानंतर आपण सुक्या खोबऱ्याचं वाटण करणार आहोत. ह्याचं आपण सुकं खोबरं, पुदिना, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, कांदा आणि थोडंसं लसूण आणि आलं वापरलं.
आलं लसूण, ठीक आहे. कोकणी स्टाईलचं चिकन आहे, तर खोबऱ्याचं प्रमाण याच्यात मस्तच चाललंय. आणि आता मॅडम पहिला वाटपाची तयारी करते, त्याच्यानंतर मग तिथे सगळं मिक्सरला काढून ग्राइंड करून चिकन बनवायला घेईल. भाजून घेतल्यात आपला चिरलेला कांदा आणि खोबरं होतं. आता तू काय बनवतेस?
हे सुक्या वाटणाचं सारण आहे.
हे सुक्याचं होतं का?
हे ओल्याचं आहे.
हे ओल्याचं होतं, आता सुकं होतंय. तर सुक्या वाटण्याच्या सारणमध्ये आपण काय काय घालणार आहोत?
त्याच्यामध्ये आधी मी कांदा टाकणार आहे.
हा,
तर तुम्हाला हे सगळं वेगवेगळं परतून घ्यायला लागणार पहिलं, कारण त्याचं प्रॉपर ते तेलात मॅरिनेट झालं पाहिजे म्हणून.
मिक्स झालं पाहिजे. आपलं ओला वाटण इथे झालं आहे कांदा आणि खोबऱ्याचं. आता काय करतोय आपण?
हे सुक्या वाटणाचं आहे, सुक्या खोबऱ्याचं वाटण करतोय. त्यांनी ग्रीनिश असं ते वाटप रेडी होतं, ज्याने आपल्या चिकनला वेगळी चव येते.
अच्छा.
सो आता मी कांदा जरा लालसर भाजून घेते आणि हे सगळं वेगवेगळं भाजायला लागतं, जेणेकरून आपल्या वाटणाला एक वेगळी टेस्ट येते.
ओके. बेसिकली कांदा, सुकं खोबरं, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची सगळं आता भाजून घ्यायचं आहे याच्यामध्ये. सगळं वेगळं वेगळं भाजायचं का?
हो.
अच्छा, आधी कांदा भाजून घेतला. तर हे जे ओलं वाटण होतं ते त्याला मी पंख्याखाली ठेवतोय, कारण की हे ना थंड झालं की याला आपण प्रॉपर मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तर इथे ठेवतो. आणि इथे आम्ही मस्त लोणच्यासाठी आंबे चिरून घेतलेत.
कोकणातली मुलगी केल्याचे फायदे, सगळं खायला मिळतं घरच्या घरी. त्याला पंखा ऑन करून सगळ्याला गार करू पण सो that ते थंड होऊन जाईल ना. जे सगळं सुक्या वाटण्यासाठी जे कांदा आहे तो भाजून घेतला, काढून घेते. सगळं ती वेगळं वेगळं भाजून घेणार आहे. आता ती टाकणार आहे माझ्या मते खोबरं. मग आता खोबरं जात आहे हळूहळू गरम. सगळं असं वेगवेगळं भाजून घ्यायचं. खोबरं पण आपलं मस्त भाजून झालंय बघा, एकदम मस्त चॉकलेटी रंगाचं झालंय, चांगलं भाजलं गेलंय तेलामध्ये. सुकं खोबरं होतं हे आणि मस्त त्याचा खमंग येतोय. असं सगळं वाटण असं मस्त भाजून घेतलं ना की चिकनला ना छान अशी उत्तमशी सारखी चव येते. तर आता आम्ही कांदा, खोबरं, आपला कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना, मिरची सगळं हे मस्त व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि हे सगळं भाजून झालं की त्याला गार करून वाटून घेणार आहोत. तर आता बघा ही कोथिंबीर आणि पुदिना सगळं एकत्रच टाकतोय ना. कढीपत्ता,
मिरची याच्याबरोबर नाही टाकायची.
ओके. आता कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता एकत्र भाजून घेऊया आपण. मस्त मस्त सुगंध येतो याचा. मेन तर पुदिनाची चव. म्हणजे चिकन करायला ना खाताना खूप मजा वाटते, पण चिकन करायच्या आधीची जी प्रोसेस आहे ना खूप किचकट असते. म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला एक तासभर तर जातोच. सगळं प्रिपरेशन करा, ते आणा, धुवा, हे करा, पण खाताना मात्र मजा येते. पण त्याच्या पाठचे कष्ट भयंकर असतात. भाजून झालेलं आहे आता,
ह्याला पूर्ण लाल नाही करायचं, याला थोडा हिरवा ठेवायचं.
नाहीतर मध्ये जाऊन जाणार. आता मिरच्या टाकूया आपण कढईमध्ये.
ह्याच्यात तेल नसताना टाकायचं, नाहीतर ते तळतो.
हो, तेल वरून टाकलं, नाहीतर मग ते तेल उडतं. मिरच्या फ्राय करून घेऊ. मिरच्या आहेत ना ते अख्ख्या ठेवल्या, त्याचे बारीक तुकडे नाही केलेत, कारण की शेवटी सगळं एकत्र मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंडच करायचं. सो जेवढे मोठे तुकडे आहेत तेवढंच ते प्रॉपर आहे. जसं की त्याच्या बिया पण बाहेर येतील बारीक केलं तर. आता ते सगळं झाल्यानंतर आलं आणि लसूण आम्ही भाजून घेत आहोत. त्याच्यात आलं लसूण पेस्ट नाही टाकत आहे का आपण?
नाही, याच्यात अख्ख्या आलं टाकतोय, कारण का ते अख्ख्या आल्यांचं आणि अख्ख्या लसूणचं चव लागते. पण आपण चिकन करताना नक्कीच आला लसूणची पेस्ट घालणार.
हे बेसिकली वाटणामध्ये जाणार ना याच्यासोबतच.
हो,
हे सगळं मिक्स करणार ह्याच्यामध्ये.
त्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं.
ओके.
आलं आणि लसूण भाजलं जातं. इथे आपण टोमॅटो चिरतोय बारीक. हे जी आपण करणार आहोत प्युरी आणि ते चिकन मध्ये टाकणार आहोत वरून. तर आता आलोय मी हॉलमध्ये आणि हॉलमध्ये मी थंड करायला ठेवलेलं बघा. हे सुकं वाटण, सुकं खोबरं आणि कांदा होता. आता हे मस्त थंड झालंय. त्याला मी जाऊन घेऊन जातो किचन मध्ये. तर ह्याला आपण मिक्सर मधून काढूया आता प्रॉपर. हे मस्त मिक्सर मध्ये आम्ही वाटून घेणार आहोत. हे बघा, सुकं वाटण आणि ओलं वाटण बेसिकली हे आणि ते सेपरेटली आम्ही लोक मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. मिक्सरला ग्राइंड करून घेऊ. हे वाटण होतं सुकं वाटण जे झालं आहे आता मिक्सर मधून काढलेलं बघा, मस्त जी पेस्ट झाली आहे. कांदा खोबरं सुकं मस्त भाजून घेतलंय बघा. तर हे आपण टाकणार आहोत चिकन मध्ये.
त्याला थोडं अजून पाणी घालून वाटायला लागेल.
हा थोडंसं अजून वाटू म्हणजे एकदम प्रॉपर होईल. तर काय ते तोंडात खोबरं येतं. तोपर्यंत मी हा कांदा चिरून घेतो जे आपण चिकन फ्राय करताना वापरणार आहोत. आता बारीक झालाय आणि आपलं सुकं वाटण पण रेडी आहे. आता चिकन, आता ओलं वाटणाची तयारी करते ही. चला, गाडी फुल ताकद आहे. आता वाजले आहेत 11:45, 12:45 सॉरी. आता हे ओल्या वाटणाची तयारी, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना, मिरची आणि आलं ना, हे सगळं आता मिक्सरला ग्राइंड करून घेऊया आपण. आता मस्त ग्राइंड होतं मिक्सरमध्ये. हे थोडंसं ग्रीनिश कलरचं होतं, हिरव्या रंगाचं नारळाच्या चटणीसारखं होतं. सुकं वाटण आपलं तयार झालं ऑलमोस्ट. थोडं पाणी घालून ते हे केलंय. त्याला अजून एक करूया. तर आता सगळ्या प्रकारची वाटपं करून झाली आहेत. ओलं वाटण करून झालंय, सुकं वाटण करून झालंय. तर आता नेहाने फायनली चिकन बनवायला घेतलं आहे. आता तेलामध्ये पहिले ती कांदा फ्राय करून घेते. याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आपण. आणि तिने बाजूला हे लॉलीपॉप सुद्धा घेतलेत आणि लॉलीपॉपचे 3 पीस घेतलेत आणि कलेजी घेतलेत. ह्याला मी सेपरेटली फ्राय करणार आहोत. त्यांनी काढली ग्रेव्हीसाठी आणि ह्याला मी हळद वगैरे लावून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे तिकडे फ्राय करणार आहे थोडेफार पीसेस. जे ड्राय चिकन आम्ही बनवणार होतो जसं लॉलीपॉप आणि हे बघा. आता यासाठी आम्ही मस्त मालवणी मसाला, आणि आलं लसूण घेतलेलं आहे. आता याला प्रॉपर मॅरिनेट करून घेऊ. मालवणी मसाला, आलं लसूण, लिंबू, मीठ लावून याचं मॅरिनेट करून घेऊ. आणि आपल्या इथे कांदा ग्रेव्हीचा मस्त बारीक मंद आचेवर हे होतोय.
लिंबू का आगळ नाही आहे तर त्याचा दुसरा ऑप्शन.
लिंबू आहे. हा, तर तुम्हाला लिंबाच्या बदल्यात कोकमाचा आगाळ टाकायचं, तुम्ही तेही टाकू शकता. मस्त चिकन फ्राय होणार आहे. तांदळाचं पीठ घेतोय म्हणजे टाकायला, म्हणजे कसं क्रिस्पी होईल हे. बस, त्याला मॅरिनेट करून घ्या. म्हणजे तांदळाचं पीठ टाकून ते आपण फ्राय केलं ना की छान चव येते त्याला, कोटिंग होतं एक. घेऊया. तर मेन ग्रेव्हीसाठी आपण आता कांदा गरम करायचा, म्हणजे आलं लसूण पेस्ट टाकूया आणि याला मस्त फ्राय. कांद्याचा तुम्ही कलर पाहू शकतात, एकदम मस्त ब्राऊन झालाय. तर ना जेवण बनवताना नेहमी आपण जेव्हा गॅस मंद आचेवर ठेवतो आणि कोणती गोष्ट शिजवतो ना, त्या पदार्थाला फार छान चव येते. म्हणजे काय काय लोकांचं असतं की फास्ट गॅस ठेवतात आणि पटापट करतात लवकर होण्यासाठी, तर ना त्यांनी जेवणाला एवढी टेस्ट नाही, पण मंद गॅसवरती जेवढं जेवण शिजतं ना त्या जेवणाची तुम्ही चव बघा आणि फास्ट गॅसवर केल्याची चव बघा, तुम्हाला फरक जाणवेल त्यामध्ये. तर आता आपण हे मस्त आलं लसूण टाकलेलं आहे याच्यामध्ये, त्याला प्रॉपर मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकूया थोडं, यात मीठ टाकावं लागेल ना अजून.
मीठ ग्रेव्ही
त्याला मस्त मॅरिनेट करू मसाला. तर होतं ते आपण मस्त आता कढईत टाकणार आहोत, ज्यामध्ये कांदा आणि आलं लसूण पेस्ट सांगितलेली आपण. ओलं वाटण आहे ना हे, हिरवं वाटण, हिरवं वाटण सोबत चिकन मस्त फ्राय करून घेऊ.
हिरवं वाटण,
याच्यामध्ये काय काय, खोबरं,
खोबरं, लसूण, कोथिंबीर,
लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना टाकून घ्यायचं, कारण की मसाला वाटण लागलाय.
पुदिना.
पाण्याने मस्त धुवून ते चिकन मध्ये टाकायचं. ती काय झोपली होती. तर दोन्ही वाटण टाकलंय, हिरवं वाटण म्हणजे बेसिकली जे ओलं वाटण आणि सुकं वाटण टाकलंय. सगळे वाटणं मिक्स करून चिकन आता आम्ही त्यात एकजीव करून घेतोय प्रॉपर. तर आता बेसिकली आम्ही काय केलं, कांदा तेलात फ्राय करून घेतलं, त्याच्यामध्ये आलं लसूण टाकलं, त्यानंतर चिकन फ्राय करून घेतलं, चिकनला मालवणी मसाला लावलेला, हळद लावलेली आणि चिकन टाकल्यानंतर आपण जे ओलं आणि सुका वाटण जे मगाशी केलेलं ते दोन्ही वाटण आपण फ्राय पॅनमध्ये चिकन सोबत टाकलंय. आणि आता याला मस्त आपण एक उकळी देऊया. हे हळूहळू शिजायला लागलंय. मालवणी मसाला, कारण की कोकण स्टाईलचं चिकन तर मालवणी मसाला तर आलाच पाहिजे, मसाला पण. आणि आता थोडंसं चवीनुसार मीठ. ग्रेव्ही इथे मस्त शिजते गॅसवरती. आता आपण इथे चिकन फ्रायची तयारी करतोय आणि ते चिकन मॅरिनेट केलेलं तर आता एगमध्ये डिप करून घेते, त्याने छान छान क्रिस्पी होतं आणि ज्युसी होतं मेन. तर जवळ घेऊया थोडंसं.
एक अंड्याचा कोट आला ना त्यावरती की ते उत्तम लागतं. मस्त तयारी चालली आहे आणि साईड बाय साईड तिने एक ऑमलेट सुद्धा बनवलं आहे. मला जो पण चिकन शिजतंय, भूक लागली मला पण. आपला कुकर पण तिथे झाला आहे. त्याला मस्त एग बॅटरमध्ये मॅरिनेट करून घेऊ. लाईक शॉर्ट
त्याच्यावर ठेवायला नाही लागलं.
चिकन फ्राय बघा, आपले लॉलीपॉप मस्त शिजतात, मॅरिनेटेड लॉलीपॉप. आम्ही याला एकदम डीप फ्राय नाही करतो, थोडंफार शॅलो फ्राय करतो. एकदम पण याला कढईमध्ये आम्ही डीप फ्राय नाही करत, असं वरच्यावरच फ्राय करतो तव्यामध्ये, म्हणजे जास्ती तेल जात, कारण की ते जर डीप फ्राय केलं ना की त्याचं तेल आपण परत वेजला कशाला वापरू नाही शकत. म्हणून आम्ही विचार केला की तव्यामध्येच, एका नॉनस्टिक तव्यामध्ये थोडंसं तेल घेऊन ते फ्राय करून घेऊया. मग चिकन पण आपलं ऑलमोस्ट शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. त्याला मंद आचेवर ठेवलं आणि तिथे आपलं लॉलीपॉप शिजलं की आपण जेवायला बसूया. सो ऑलमोस्ट आता सगळं झालं आहे. आपलं ग्रेव्ही चिकन पण झालं आहे, सुकं चिकन पण झालं आहे. आता मस्त नेहाने ते ताट सजवलं आहे, पाहू शकतात किती मस्त वाटतं हे आपलं चिकनची ग्रेव्ही, त्यात एक अंडा आहे, चिकन फ्राय, पोळी, आपला कांदा आणि लिंबू. वाव. आणि इथे मस्त आपलं फ्राय चिकन पण होत आहे मस्तपैकी, आणि आपली ही ग्रेव्ही, आणि मी ते ऑमलेट सुद्धा केलंय बाय the way. त्याचा फ्लेम मी थोडा कमी करतो. मस्त आता इथे ताटं सजली आहेत, फुल आमचं जेवण रेडी आहे. पोळी आहे, ऑमलेट आहे, फ्राईड चिकन आहे, ही चिकनची ग्रेव्ही आणि चिकन लॉलीपॉप आहे. आता सगळ्याला टेस्ट करूया. तर माझ्यामध्ये ज्यांनी पण बनवलं त्यांनाच आपण खायला लावूया पहिलं.
आधी तुमचा रिव्ह्यू.
आता माझा रिव्ह्यू काय, ओ my God. चिकन खाऊया पहिलं, मस्त लिंबू पिळून घेऊया चिकनावरती, की लिंबानी चव फार छान येते. तर आपण आता ही ग्रेव्ही, हा एक मस्त पीस घेऊया चिकनचा, असं ग्रेव्हीमध्ये डिप करूया.
कसं झालं?
छान झालं एकदम मस्त, वाटपाची चव येते. आणि मी तर एक्सायटेड आहे हे लॉलीपॉप खायला. घरी फर्स्ट टाइम बनलेच चिकन लॉलीपॉप. ह्याला पण लिंबू पिळून खाऊया मस्त. बघा. बाहेर खाण्यापेक्षा ना हे खूप छान लागतं. नेहाने बनवलंय. आणि लास्ट हे ऑमलेट. ऑमलेट तर नेहमीच खात असतो मी.
सगळंच अप्रतिम आहे, एकदम छान. म्हणजे सगळ्याला फुल 10 on 10 review. Genuinely तिने मेहनतीने बनवलंय, कारण की मी स्वतः बघितलंय बनवताना. आणि जेवण आपण जेव्हा मनापासून बनवतो ना, तशीच त्याची चव त्या पदार्थांमध्ये उतरते. जसं आहे, खूप छान आहे. संडेचा दिवस एकदम मस्त आला, त्याला मस्त ताणून जेवूया आणि इथेच झोपूया. कारण की ज्याने जेवण बनवलंय ना त्याला I know ती खायची इच्छा होत नाही नंतर, कारण की आपण करून करून थकून जातो. तर मी आता हिलाच विचारतोय, कसं झालंय सांग.
तर माझ्या हाताची टेस्ट मलाच नाही कळणार ना.
ते असतं, कारण की जो जो बनवतो ना त्याला मध्ये खायची नाही इच्छा नाही होत, तो गॅसपाशी उभा राहून उभा राहून. म्हणून मला मस्त जरा AC लावूया, रूम चिल्ड करूया आणि मग जेवूया. छान आहे ना?
मस्त आहे.
जेन्युनली छान झालं एकदम. वाटपाचं जेवण आणि फ्राईड चिकन ऑमलेट. संडेचे दुपार वाजलेत 2:30, जेवायचं आणि ताणून झोपायचं आता.
हे पण छान झालं.
चला, हिलाही आवडलंय, तू पण खाऊन घे मस्त मनापासून. तर आता आम्ही मस्त ह्याला जेवतो आणि हा ब्लॉग एंड करून टाकतो.
आपण आता ताणून घेऊया.
तर असा आमचा ब्लॉग होता. आज आम्ही घरी पहिल्यांदा चिकन केलं. असेच आमचे ब्लॉग्स येत राहतील, ट्रॅव्हल ब्लॉग्स माझ्या चॅनलवर येत राहतील. तर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपण भरपूर ट्रॅव्हल सुद्धा करणार आहोत या चॅनलवरती. सो मी सौरव तुमच्या सर्वांचा निरोप घेतो. बाय.